वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. म्हणजे हे वक्रतुंड महाकाय गणपती, ज्याचे तेज कोट्यावधी सूर्यासारखे आहे, माझ्या सर्व कार्यातील विघ्ने दूर करा, मला यश द्या. आज आपण अशाच काही गोष्टींचे अर्थ जाणून घेऊया, जसे की गणपती बाप्पांना दुर्वा मोदक अर्पण करण्यामागच्या कथा, गणपती नावाचा अर्थ आणि त्यामागील एक रंजक कथा. आणि हो, या सर्वांमागेही आहे छोटेसे सायन्स. नमस्कार, मी निकिता, Devnik या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. सुरुवात करूया बाप्पांच्या आवडीच्या मोदकांपासून. माता अनुसुया या महर्षी अत्री यांच्या पत्नी होत्या आणि त्यांच्या पतिव्रत्याच्या सामर्थ्यामुळे, तपस्विनी आणि सात्विक स्वभावामुळे अत्यंत प्रसिद्ध होत्या. त्यांचे पतिव्रत्य इतके प्रबल होते की त्रिदेव सुद्धा त्यांचा आदर करत. अनुसुया आणि महर्षी अत्री यांचा आश्रम हा पवित्र स्थळ मानला जायचा आणि तिथे अनेक देवता भेटीला येत असत. अशाच एका प्रसंगात भगवान गणेश, जे बुद्धी, समृद्धी आणि विघ्नहर्ता म्हणून ओळखले जातात, ते अनुसुया मातेच्या आश्रमात पाहुणे म्हणून आले. अनुसुया मातेने त्यांचे आदरातिथ्य केले आणि त्यांना विविध प्रकारचे स्वादिष्ट पदार्थ बनवून खायला घातले. गणेशाने एकामागून एक पदार्थ खाल्ले, पण त्यांचे पोट काही भरलेच नाही. त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात जेवण केले, तरीही त्यांना भूक लागली होती. माता अनुसुया यांना हे पाहून आश्चर्य वाटले, कारण त्यांनी खूप प्रकारचे आणि भरपूर अन्न तयार केले होते. शेवटी अनुसुयाने आपल्या प्रेमाने आणि भक्तीने खास मोदक बनवला. हा मोदक खवा, नारळ आणि गूळ यांनी बनवलेला होता. त्यात अनुसुयाच्या शुद्ध मनाचा आणि भक्तीचा गोडवा होता. गणेशाने हा मोदक खाल्ला आणि त्यांना इतके समाधान मिळाले की त्यांनी ढेकर दिला आणि ते तृप्त झाले. गणेशाला हा मोदक इतका आवडला की त्यांनी अनुसुयाला आशीर्वाद दिला आणि मोदक त्यांचे आवडते भोजन बनले. या कथेनुसार मोदकात अनुसुयाच्या भक्तीचा आणि प्रेमाचा गोडवा आहे, जो गणेशाला इतका आवडला की त्यानंतर मोदक त्यांच्याशी जोडले गेले. आणि ही कथा दाखवते की भक्ती आणि प्रेमाने बनवलेले अन्न गणेशाला समाधान देते. या कथेमुळे मोदकाला गणेश चतुर्थीच्या उत्सवात विशेष स्थान मिळाले. मोदक हे गणेशाचे प्रिय भोजन मानले जाते. गणेश चतुर्थी पावसाळ्यात येते, जेव्हा वात दोष वाढतो. मोदकातील घटक जसे की तूप, गूळ हे वात दोष संतुलन ठेवण्यास मदत करतात. तसेच नारळ आणि खवा शरीराला थंडावा देतात, ज्यामुळे पचनसंस्थाही मजबूत राहते. अशा प्रकारे मोदकाचे सेवन उत्साहाच्या काळात आरोग्यासाठी योग्य ठरते. पुढे ऐकूया बाप्पांना दुर्वा वाहण्यामागील कथा. एका पौराणिक कथेनुसार अनलासूर नावाचा राक्षस होता, जो सर्वत्र आग आणि उष्णता पसरवत होता. त्याच्या त्रासामुळे देवता, मानव आणि सृष्टी हैराण झाली होती.
सर्वांनी गणेशाकडे मदत मागितली. गणेशाने अनलासुराला गिळून टाकले, पण त्यामुळे त्यांच्या पोटात प्रचंड उष्णता निर्माण झाली. ही उष्णता शांत करण्यासाठी अनेक उपाय केले गेले, पण काहीही उपयोग झाला नाही. शेवटी काही ऋषींनी गणेशाला 21 दुर्वांचे गठ्ठे अर्पण केले. दुर्वांच्या त्या थंड गुणधर्मामुळे गणेशाच्या पोटातील उष्णता शांत झाली आणि ते प्रसन्न झाले. तेव्हापासून गणेशाला दुर्वा अर्पण करण्याची प्रथा सुरू झाली. यामुळे दुर्वा गणेशाच्या पूजेत अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. गणपती हे गणेशाचे सर्वात लोकप्रिय नाव आहे, परंतु त्यांना इतर अनेक नावांनीही ओळखले जाते, जसे की गजानन, विनायक, लंबोदर, एकदंत. आणि हे प्रत्येक नाव त्यांच्या गुणांना आणि कथांना दर्शवते. गणपती हे नाव संस्कृत शब्दापासून बनले आहे. या नावाचा सुंदर असा अर्थ होतो. गण याचा अर्थ आहे समूह किंवा गट. काही संदर्भानुसार गण हे शिवांचे अनुयायी देखील मानले जातात आणि पती याचा अर्थ आहे स्वामी, रक्षक किंवा नेता. एकत्रितपणे गणपती म्हणजे गणांचा स्वामी किंवा सर्व समूहांचा नेता. गणपती नावाशी संबंधित अनेक पौराणिक कथाही आहेत. त्यातली एक कथा ऐकूया. पौराणिक कथेनुसार एकदा पार्वती मातेंनी आपल्या अंगावरील हळद आणि चंदनाचा मळ गोळा करून एक गोंडस बालक घडवलं आणि त्याला जीवनदान दिलं. माझ्या लाडक्या, तू माझ्या स्नानगृहाचं रक्षण कर, असं त्या बालकाला म्हणाल्या. काही वेळेने भगवान शिव तेथे आले, पण त्या अनोळखी बालकाने त्यांना थांबवलं. आत येऊ नका, मला मातेची आज्ञा आहे. हे ऐकून शिव रागावले आणि त्यांनी त्या बालकाचा शिरछेद केला. पार्वती रडत बाहेर आल्या आणि म्हणाल्या, हा माझा पुत्र होता. शिवांना आपली चूक कळली आणि त्यांनी गणांना सांगितले. तेव्हा गणांनी हत्तीचं शिर आणलं आणि शिवांनी ते बालकाला लावून त्याला जिवंत केलं. शिव म्हणाले, हा गणेश माझ्या गणाचा स्वामी असेल, याला गणपती म्हणतील. तेव्हापासून गणपती बाप्पा सर्वांचे लाडके आणि विघ्नहर्ता बनले. प्रत्येक कार्यात त्यांना प्रथम पूजलं जातं. भक्त गणपती बाप्पा मोरया म्हणत त्यांचा जय जयकार करतात. माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा. आणि हो, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असणार तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.